गेल्या काही वर्षात पर्यटनाच्या दृष्टीनं कोल्हापूरचं महत्त्व वाढलंय. त्यामुळं सलग सुट्ट्या आल्या की हमखास Kolhapur हाऊसफुल बनतं. सध्या उन्हाळी सुट्टीचा कालावधी आहे. 1 मे रोजी शाळांचे निकाल जाहीर झाले, त्यामुळं पर्यटनाला बहर आलाय. परिणामी कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटक भाविकांची संख्या वाढू लागली आहे. गेल्या 4 दिवसात 2 लाखापेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. पर्यटकांच्या गर्दीमुळं कोल्हापूरच्या एकूण अर्थचक्राला गती मिळतीये.
वाढता उष्मा असला तरी उन्हाळी सुट्टी सत्कारणी लावण्यासाठी अनेकजण मे महिन्यातच पर्यटन करतात. गेल्या काही वर्षात पर्यटनाच्या नकाशावर कोल्हापूरचं नाव ठळक झालंय. शाळांच्या परीक्षा झाल्या, त्यानंतर 1 मे रोजी बहुतांश शाळांचे निकाल जाहीर झाले. CBSE आणि ICSE शाळांनाही मे महिन्यात सुट्टी असते. त्यामुळे कोल्हापुरात येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. गेल्या 4 दिवसात सुमारे 2 लाख भाविकांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. त्यामध्ये शनिवार आणि रविवारी भाविकांची रोजची संख्या 45 ते 50 हजार इतकी आहे. आज दिवसभरात 42,000 भाविकांनी देवी दर्शन घेतलं. कोल्हापुरात पर्यटकांची संख्या वाढल्यानं हॉटेल, लॉज, रिक्षावाले, फेरीवाले यांच्यासह अनेक उद्योजकांचा व्यवसाय तेजीत आहे.